गुलाबाच्या फुलांचा हार महालक्ष्मीच्या गळ्यात, विजयसिंहरावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
आकाशात दिसतो सूर्य आणि उडणाऱ्या पक्षी, वैष्णवचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
वटवृक्ष आहे निसर्गाचा अनमोल ठेवा, विश्वजितरावांची करेन मी आयुष्यभर सेवा.
चांदीची डबी निरेच्या घोळात आणि शिवाजीगिरींचं नाव घेतो सवासणीच्या मेळ्यात.
दिगंबररावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
ती वडाची पूजा नसते तर त्याच्या आरोग्यासाठी केलेली प्रार्थना असते. तो उपवास नसतो तर त्याच्यावरती असलेलं ते निसीम प्रेम असतं. आज ज्येष्ठ शुद्ध purnima म्हणजेच vat purnima. या वटपौर्णिमेला सर्व सुहासिनी स्त्रिया वडाची पूजा करतात. प्रथमतः TV NXT मराठीकडून मी ऐश्वर्या पाटील सर्व माझ्या भगिनींना वटपौर्णिमेच्या शुभेच्छा देते. आज आपण महालक्ष्मी अंबाबाई मंदिरातील वडाच्या झाडाच्या इथे आलेलो आहोत. निष्ठा, प्रेम, समर्पण याचं प्रतीक म्हणजे vat purnima. अशी आख्यायिका आहे की सावित्री मातेनं स्वतःच्या मृत प पतीचे प्राण यमाकडून परत आणले होते तिच्या त्या प्रेमानं, उपवासानं. नेमकी ही कथा काय आहे, आज प्रत्येक सुवासिनी स्त्रिया कशा पद्धतीनं वटपौर्णिमेची पूजा करतात, पूजेसाठी नेमकं काय काय लागतं आणि कशा पद्धतीनं या पूजेची विधी पार पाडली जाते आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या स्वतः सौभाग्यासाठी कशा पद्धतीनं अतिशय तन्मयतेनं, निष्ठेनं प्रत्येक सुवासिनी स्त्रिया कशा पद्धतीनं पूजा करतात पाहूया. चला तर मग.
वटसावित्रीची पूजा करायला आणि आपल्या नवऱ्यासाठी म्हणजे त्याच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या चांगल्या आरोग्यासाठी, त्यांचं सगळं आयुष्यात त्यांना कुठेही अडचणी येऊ नयेत यासाठी आपल्याला त्यांना उपवास करून वडाची पूजा करायची. हे खूप छान वाटतंय, खूपच सुंदर वाटतंय आणि आज बायकांना त्यानिमित्तानं नटायलाही मिळतंय, खूप छान.
छान वाटतंय. हा सौभाग्याचा सण आहे. नवऱ्याला आपल्या उदंड आयुष्य लाभण्यासाठी आणि आपली साथ सातो साती जन्मी आपली राहावी यासाठी सुवासिनींचा हा मोठा सण आहे. त्याबद्दल खूप छान वाटतंय. नटायला फिरायला छान मिळतंय.
या ठिकाणी कल्याणवरून सुहासिनी स्त्रिया आपल्या कोल्हापूरमध्ये आलेल्या आहेत.
प्रवास करत असताना देखील वटसावित्रीचा सण जो असतोय तो साजरा करायचं त्या विसरलेल्या नाही आहेत. अतिशय आनंदात उत्साहात आपण पाहतोय, अतिशय नटून थटून पूर्ण महाराष्ट्रीयन पेहराव करून आज भगिनी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
इथे आल्यावर तर अजूनच जास्त बरं वाटतंय, कारण एक आज vat purnima पण आहे, दर्शन पण झाले आणि इथे आम्ही हे झाड आणि हे सगळं म्हणजे पूजेचा माहोलच वेगळा आहे इथला, खूप छान वाटलं.
आज आम्ही स्वतःला नशीबवान समजतोय की महालक्ष्मीच्या दरबारी आज आम्हाला वडसावित्रीचं पूजन करायला भेटले आणि स्पेशली मी की आज माझा बड्डे पण आहे, आज माझ्यासाठी खूप शुभ दिन आहे.
आम्ही पेण रायगडमधून आलेलो आहोत. तिरुपती बालाजीवरून देवीच्या मंदिरात आता येऊन इथे आम्हाला वटसावित्रीची पूजा करायला मिळते. हा खूप महत्त्वाचा आणि सौभाग्याचा आनंदाचा दिवस आहे. धन्यवाद.
इथे येऊन आम्हाला खूप छान वाटतंय आणि कोल्हापुरी देवीचं दर्शन घेऊन आमचं भाग्यच आहे असं समजू.
वटसावित्रीची पूजा करायला महत्त्व मिळालं आहे.
कर आपलं कर्तव्य बजावत पोलीस प्रशासनाकडून शीतल कुंभार मॅडम आज आपल्यासोबत आहेत.
इथे वटपौर्णिमेचा आज सण, पण आम्हाला घरी जसं इतर बायका साड्या वगैरे नेसून हे करून जसं vat purnima साजरी करतात तसं आम्हाला शक्यतो वेळ मिळत नाही ड्युटीच्या कारणास्तव. आता सध्या इथे ड्युटी लागलेली आहे, इथेच आम्हाला म्हणजे वट वटपौर्णिमेचा मान मिळाला नाही, पण जे आहे तर सुवासिनीचा मान दिला गेला आम्हाला इथे, त्यामुळं आनंद झाला, छान वाटलं इथे.
आपल्यासोबत सुरक्षा रक्षक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की अंबाबाई मंदिरामध्ये सुहासिनींचा सुहासिनींची पूजा पूजा असेल किंवा वाढता ओघ कसा आहे.
मी सुरक्षा रक्षकमध्ये काम करीत आहे. आज vat purnima असल्यामुळे सगळ्या भाविक लेडीज ह्या वडाच्या झाडाला पूजा करत आहेत की जन्मोजन्मी हाच नवरा मिळवू देत म्हणून ही पूजा केली जाते दरवर्षी. वडाच्या झाडाला भरपूर गर्दी असते, त्यामुळे इथे आता सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी दहापर्यंत ही गर्दी असते, उत्साह असतो हा. त्यामुळे आमचं काम आहे सुरक्षा रक्षामध्ये काम करणे. सिक्युरिटी गार्ड आहे मी, महाराष्ट्र शासनमध्ये सिक्युरिटी गार्डमध्ये मी काम करीत आहे.
छान वाटते, सगळीकडे बायकांचा उत्साह खूप मस्त आहे. आज एवढी काही गर्दी नाही, आम्ही सकाळी आलेलो. आज उद्या दोन्ही दिवस वटपौर्णिमेचा मुहूर्त असल्यामुळे कदाचित उद्या थोडे जण येतील. आज मैत्रीण आले म्हणून मी पण आले आणि खूप छान वाटतं. सगळ्यांनी हिरव्यागार साड्या घातलेत, सगळ्यांच्या ओट्या भरून झाल्या आणि खूप छान वाटतं.
आपल्याला कसं वाटतंय?
तीस वर्ष झालं आम्ही इथेच पूजा करते. लग्नाला माझ्या तीस वर्ष झाली. तीस वर्ष झालं सासूबाईंची पद्धत आहे, ते आता नाही आहेत माझ्याबरोबर, पण त्यांनी जी पद्धत पाडली आहे ती आम्ही याच वटवृक्षाची पूजा आम्ही करतो. आणि इथं आल्यानंतर मनाला प्रसन्न वाटतं. घरी माझ्या वडाचं झाड आहे, त्याची पूजा केलेली आहे, पण इथं आल्याशिवाय पूजा संपन्न होत नाही. <laughs>
नाव काय?
नाव बापू.
महालक्ष्मीच्या मंदिराला सोन्याचा कळस, दिगंबरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
गुलाबाच्या फुलांचा हार महालक्ष्मीच्या गळ्यात, विजयसिंहरावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
Thank you.
सुतळी नवमनमती, उघडले भीती चितरले खांब, दशऱ्याच्या घरी जन्मले राम. राम गेले पंधरा, रुपये आणले पंधरा, पंधराची आणली साडी, मोडली घडी, कमरेला किल्ल्या, उघडली खोली, खोलीत होते हंडे सात, हंड्यावर होती परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं माझं रूप, रूपासारखा आमचा जोडा, पंचगंगेला पडला वेडा, पंचगंगेच्या काय काय परी, रुखवत गेला सूर्यवंशीचारी, सूर्यवंशी म्हणतात नाव घे पुरी, नाव काय पुकवाचं, हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवाच्या भरल्या गोण्या, बसाई दिला चंदनी पाट, च चंदनाच्या पाटावर निवासराव बसले पूजेला, संध्या समय लावते तीनशे साठ.
जन्माच्या गाठी आर्यनरावांचे नाव घेते तुम्हा सर्वांसाठी.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, प्रवीणरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
चांदीची डबी निरेच्या घोळात आणि शिवाजीगिरींचं नाव घेतो सवासणीच्या मेळ्यात.
वडाची पूजा केली की बरं वाटतं, आता होत नाही. अठ्ठ्याऐंशी माझं वय आहे, पण तरी हिला म्हटलं जाऊया दर्शन लांबनं तरी घेऊन येऊ. मग एक हे घातले, गर्दी आहे ना फार, लवकर यायला झालं नाही आम्हाला, राजापूर राहतो त्यामुळे, नाहीतर लवकर आलं तर गर्दी नसते. वडाचं पूजा केली की छान बरं वाटतं जरा.
अ, खूपच छान वाटतंय. अ, इथे खरोखरच आजी म्हणाल्या तसं परंपरेनुसार जे आहे त्याची वेगळीच एक मजा आहे. ॲक्च्युली हे जे ऑक्सिजन म्हणतात वगैरे ते पण चांगलंच आहे. एवढी गर्दी झाली इथे जरा भीती वाटते म्हणून आजींना फक्त एकच फेरी मारून बसवलं. पण इथे आल्यावर खरंच समाधान वाटतं. सौभाग्याचं जे काय म्हणतात, सौभाग्यापेक्षा ऑक्सिजनसाठी जे आहे आत्ताच्या पिढी करते आहे, खूप चांगलं आहे. तर मला असं वाटतं हीच परंपरा कायम चालू ठेवावी असं मला वाटतं.
तर अ, या ठिकाणी नवविवाहित जोडपं आपल्यासोबत आहे, त्यांच्या भावना काय आहेत, त्यांना नेमकं कसं वाटतंय जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार. आज नेमकं वटपौर्णिमेच्या दिवशी आम्ही अ- अंबाबाईच्या दर्शनासाठी आलो आणि योगायोग असा की vat purnima ही त्याच दिवशी आहे आणि देवाच्या समोरच अ, वटसा वट वटा वडाचं झाड आहे. तर खूप छान वाटतं मला की vat purnima आम्हाला इथे साजरी करायला मिळाली.
अ, आपलीच पहिलीच vat purnima आहे, कसं वाटतंय?
हो, पहिलीच, लग्नानंतरची पहिलीच. खूप छान वाटतं की लग्नानंतरची पहिलीच vat purnima आहे आणि देवाच्या दारात आम्ही साजरी करतोय, त्यामुळे मै- प्रसन्न वाटतंय आणि फ्रेशही वाटतंय, छान वाटतं.
वडाकडे काय मागणी केली आपण?
वडाकडे हीच मागणी केली की पतीला दीर्घायुष्य लाभावे आणि दोघांचा संसार सुखाचा व्हावा.
आपल्याला कसं वाटतंय?
मला फारच छान वाटतंय. आम्ही तिरुपती बालाजीवरनं आता अंबाबाईचं दर्शन घेतलं, त्यामुळे दोन्ही देवस्थान झाले. पतीचं पहिले झालं, आता पत्नीचं झालं आणि आज सोबत वटपौर्णिमेचं झालं, त्यामुळे आज अधिकच आनंद आहे.
खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. भाऊ भाऊ काही तेवढंच आहे की ही करण्याची संधी मिळाली करून. सो आता सात जन्मासाठी मी यांना पुजते की हेच हवेत करून. खूप छान वाटतंय.
आपल्याला कसं वाटतंय?
मलाही खूप छान वाटतंय. सात जन्मासाठी इथं आलेलो आहे, तर चांगला आहे, छान आहे.
सुंदर एक्सपिरियन्स आहे. म्हणजे पहिलाच, आत्ता जस्ट लग्न झाले, लगेच हा सण आला. खूप पहिलाच सण असा होतो आणि तेही वटसावित्रीचं खूप स्पेशल वाटतंय.
अ, प्रवीण घाटके. मी अ, माझ्या सासूबाई आणि माझी जाऊ आम्ही अ, आज vat purnima अ, हा सण आहे जो दरवर्षी आपण साजरा करतो, तो आज आम्ही साजरा करायला आलो आहे. तर या निमित्तानं एकतरी अ, सर्व लेडीजना एक नटायला थटायला भेटतं आणि अ, त्याचबरोबर एक सगळ्या जणी भेटतात, एकत्र येऊन आपण हा सण साजरा करतो आणि एक आनंद आनंदाचं वातावरण निर्माण होतं यामुळं. आणि नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी घरात सुखसमृद्धी नांदावी, मुलं बाळं व्यवस्थित राहावी, त्याच्यासाठी आपण हा व्रत उपवास करतो.
सावित्रीची पूजा कशासाठी करतात की आपला व सावित्रीच्या सावित्रीला सात वर्ष सात वर्ष हाच नवरा मिळू दे म्हणून वटसावित्रीची पूजा केली जाते. त्याप्रमाणे ह्या सर्व बायका त्या निमित्तानं पूजा करतात.
सौभाग्याचं लेणं मानणाऱ्या काळ्या मण्यांच्या एक गुंफण केली जाते काळ्या मण्यांची आणि तो गळ्यामध्ये बांधलं जातं. या ठिकाणी आपण पाहू शकताय की सुवासिनी स्त्रिया गळ्यामध्ये, या ठिकाणी आपण पाहू शकताय की सुवासिनी स्त्रिया या वटसावित्रीचा सण साजरा करत असताना सौभाग्याचं लेणं मांडणं मांडलं जाणारं जे हळदी कुंकू आहे ते हळदी कुंकू लावणं, त्याचबरोबर ओटी म्हणून ओटीमध्ये तांदूळ असतील, एखादं फळ असेल, हे प्रत्येक सुवासिनी स्त्रीला दिलं जात आहे. अतिशय सुंदर पद्धतीनं या ठिकाणी vat purnima ही अंबाबाई मंदिरामध्ये आई अंबाबाईच्या दर्शनाबरोबरच वटाच्या वड वडाच्या फेरे घालून त्याचं दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी महिला या एकमेकींच्या सुख सुखामध्ये सहभागी होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध purnima वटसावित्रीचा सण. या वटसावित्रीच्या सणानिमित्त अंबाबाई मंदिरातील जो वटवृक्ष आहे, गेली कित्येक वर्ष या वटवृक्षाची सुवासिनी महिलांकडून पूजा केली जाते आणि आपण आजही पाहतोय की अतिशय उत्साहात आनंदामध्ये आज महिलांनी, सुवासिनींनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी असेल, घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी वटवृक्षाची पूजा केलेली आहे. त्याचबरोबर आपण नवदाम्पत्यही पाहिलं अतिशय आनंदात आणि आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात या वटवृक्षाच्या आशीर्वादानं त्यांनी सुरू केलेल्याचं आपण पाहिलं. हा TV नेक्स्ट मराठीने घेतलेला अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचा सणाचा आढावा आपण घेतला. TV नेक्स्ट मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.